सर्व श्रोत्यांना नमस्कार. सोनेरी पान या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे हार्दिक स्वागत. श्रोते हो, आज आपण ऐकणार आहोत लग्नाची बेडी या कथेचा अंतिम भाग. मागच्या भागात आपण वाचले अनिकेतला घरातल्यांबरोबर काही बोलायचे होते. आता पुढे. दुसऱ्या दिवशी सकाळीच अनिकेतने घरच्या सगळ्यांना हॉलमध्ये बोलावले. थोड्या वेळात सगळेजण हॉलमध्ये आले. अनिकेत आणि मानसी आधीच हॉलमध्ये सगळ्यांची वाट पाहत बसले होते. अचानक असे काय झाले? काय बोलायचे अनिकेतला? असे एक ना अनेक प्रश्न सगळ्यांना पडले होते. अरे, आता सांगशील का काय झाले ते? कशासाठी बोलावलंय आम्हा सगळ्यांना इथे? मोठे काका म्हणाले. हो सांगतो, म्हणून अनिकेतने बोलायला सुरुवात केली. मी काही निर्णय घेतले आहेत, तेच तुम्हा सगळ्यांना सांगायचे होते. माझ्या या निर्णयामध्ये तुम्ही सगळेजण सहमत असाल अशी अपेक्षा करतो. अनिकेत, आधी सांगशील का काय झालंय ते? अनिकेतचे बाबा म्हणाले. असं कोड्यात बोलू नकोस बरं, काय ते स्पष्ट बोल, मोठ्या काकू म्हणाल्या. अनिकेतने पुढे बोलायला सुरुवात केली. काल माझ्या ज्या मित्राला मी भेटायला गेलो होतो तो आता या जगात नाही. डोक्याला मार लागल्यामुळे डॉक्टर त्याला वाचवू शकले नाहीत. अनिकेतचे हे बोलणे ऐकून सगळेच जण हळहळले. पण इथे माझ्या डोक्यात मध्ये वेगळाच विचार चालू आहे. अनिकेत पुढे म्हणाला, तो तर गेला, परंतु त्याच्या मागे त्याच्या दोन छोट्या मुली आणि त्याची बायको अशा तिघीजणी आहेत. त्यांचे काय होणार आता? त्याची मिसेस तर जॉबही करत नाही. नातेवाईकांवर अवलंबून राहण्याची वेळ त्यांच्यावर आली आहे. कोणती वेळ कोणावर कधी येईल हे सांगता येत नाही. अनिकेत सगळ्यांकडे बघत म्हणाला, अशी वेळ कधी आपल्यावर आली तर? अनिकेत, असं काही अभद्र बोलू नकोस, मोठ्या काकू रागाने म्हणाल्या. बरोबर बोलतोय तो वहिनी, काय चुकीचं बोलला तो? 2 नंबरच्या काकांनी अनिकेतची बाजू घेतली. खरंय, कोणती वेळ कोणावर कधी येईल सांगता येत नाही, मोठे काकाही म्हणाले. अनिकेत, तुला नक्की काय म्हणायचे आहे स्पष्ट सांगशील का? अनिकेतच्या बाबांनी विचारले. एक मोठा सुस्कारा सोडत अनिकेत म्हणाला, बाबा, मला असं वाटतं आपल्या घरातल्या लेडीजने आर्थिकदृष्ट्या सक्षम व्हावे.
जान्हवी वहिनी लग्नाच्या आधीही मुलांना शिकवत होत्या. त्यांनी आत्ता मुलांचे क्लासेस घेतले तर काय हरकत आहे? आणि मानसीचं म्हणाल तर मानसीला सुद्धा आधीपासून जॉब करायचा होता. तिला कोणत्याही चांगल्या कंपनीमध्ये जॉब मिळू शकतो. ती स्वतः आर्थिकदृष्ट्या सक्षम होऊ शकते. गायत्री वहिनीही त्यांच्या आवडीचं कोणतेही काम करू शकतात. काय हरकत आहे या सगळ्यांना त्यांच्या पायावर उभे करायला? एखादी चांगली गोष्ट होण्यासाठी वाईट गोष्टीची वाट का बघायची? आपले बोलणे पूर्ण झाल्यावर अनिकेत सगळ्यांकडे बघत होता. त्याच्याकडे बघत मोठ्या काकू म्हणाल्या, अरे पण अनिकेत, घरातली सगळी कामं? मोठ्या काकूंना मध्येच थांबवत 2 नंबरच्या काकू म्हणाल्या, ताई, घरातल्या कामांची नको काळजी करायला, ते करायला मी सक्षम आहे. मला तर चालेल आपल्या सुनांनी जॉब केलेला. एका काकूंच्या सहमतीने अनिकेतच्या चेहऱ्यावरील ताण थोडा कमी झाला होता. त्यानंतर सर्वांनीच अनिकेतच्या या मताशी सहमती दर्शविली. आता प्रश्न होता तो मोठ्या काकांचा. मोठे काका आता काय निर्णय घेणार यावर सगळ्यांचं लक्ष लागले होते. काकांनी शांत बसून सगळ्यांचं बोलणं ऐकून घेतलं आणि म्हणाले, मलाही पटतंय एखादा चांगला बदल होण्यासाठी वाईट गोष्ट घडलीच पाहिजे असं नाही. बाहेर घडणाऱ्या घटनांमुळेही आपण शिकले पाहिजे. काळही बदलला आहे. काळाबरोबर नाही चाललो तर आपण मागे पडू. म्हणून या गोष्टीसाठी माझी पूर्ण सहमती आहे. बाकीचे सगळे तुम्ही तुमच्या पद्धतीने ठरवा. हे ऐकून सगळ्यांनाच आनंद झाला. आता सर्वजण काकूंकडे बघायला लागले. अरे, असं सगळेजण माझ्याकडे काय बघतात? मी काय खडूस सासू नाहीये. मलाही चालेल माझ्या सुनांनी जॉब केलेला. काकूंचे हे बोलणं ऐकून कोणालाच हसू आवरले नाही. आज अनिकेत मनापासून खुश होता. मोठ्या काकूंनी मानसीला विचारले, मानसी, तुला IT कंपनीत जॉब मिळेल ना गं? हो, मानसी म्हणाली. हे ऐकून 2 नंबरच्या काकू मोठ्या काकूंना म्हणाल्या, ताई, पण तुम्ही असं का विचारलं? ती शेजारची सुशीला सारखी म्हणत असते, माझी सून IT कंपनीत आहे, IT कंपनीत आहे. मलाही सांगता येईल ना, माझी पण सून IT कंपनीत आहे ते. हे बोलताना मोठ्या काकूंचा चेहरा छान खुलला होता.
बघा, इथे तर पुढचं प्लॅनिंग पण सुरू झालं. मोठे काका असे म्हणून हसत निघून गेले. हुश्श, मानसीने सुस्कारा सोडला. ती अनिकेतकडे बघून इशारानेच त्याला thank you म्हणाली. अनिकेत मानसीजवळ आला आणि हळूच तिच्या कानात कुजबुजला, तयारी सुरू कर, 8 ते 10 दिवसात तुला इंटरव्ह्यूसाठी कॉल येईल. काय? मानसीने आश्चर्याने त्याच्याकडे बघितले. हो, माझ्याच कंपनीत व्हॅकन्सीज आहेत. हे ऐकून मानसीला खूप आनंद झाला. ती अनिकेतला मिठी मारणार तोच तिच्या लक्षात आले की इथे सगळेजण आहेत. तिने स्वतःला थांबवले. जान्हवीसुद्धा क्लासेसच्या तयारीला लागली. महिनाभरातच सूर्यवंशी घरातल्या 2 लेडीज स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या. घरातले सगळेच जण खूप आनंदी झाले होते. गायत्रीलाही वाटत होते की आपण काहीतरी करावे, पण काय करायचे हेच तिला समजत नव्हते. एक दिवस संध्याकाळी गायत्रीने सगळ्यांसमोर आपली खंत व्यक्त केली. त्याच वेळेस मानसी ऑफिसमधून आली आणि पळत येऊन गायत्रीच्या गळ्यात पडली. ताई, मी तुमच्यासाठी एक गुड न्यूज आणलेली आहे. माझ्यासाठी? कोणती? गायत्रीने आश्चर्याने विचारले. तुम्ही कुकिंगमध्ये एक्सपर्ट आहात ना, तर आपण तुमच्या रेसिपीजचा यूट्यूबवर एक चॅनल चालू करूयात. खरंच असं काही करता येईल? गायत्री उत्साहाने विचारले. हो तर, तुम्ही एकट्याच नाही तर या शोमध्ये काकूही तुमच्याबरोबर असतील. काय मी? मोठ्या काकू अक्षरशः ओरडल्याच. नाही बाई, मला नाही जमणार ते. जमेल हो काकू, मी सगळं सांगेन तुम्हाला. मानसीने काकूंना कसेबसे तयार केले. थोड्या दिवसात गायत्रीचा आणि मोठ्या काकूंचा यूट्यूबवर कुकिंगचा सासू वर्सेस सून या नावाचा चॅनल चालू झाला आणि त्याला खूप प्रतिसादही मिळायला सुरुवात झाली. आता घरातले सर्वच जण खूप खुश झाले होते, विशेषतः मानसी आणि अनिकेत. काही दिवसांसाठी मानसी आपल्या माहेरी गेली होती. तिला आनंदी बघून माहेरचेही सगळेजण खुश झाले. गिरीश, मानसीचा भाऊ, मानसीजवळ जाऊन तिच्या गळ्यात हात टाकून म्हणाला, काय ग मनीमाऊ, कशी वाटते ही लग्नाची बेडी? मानसी हसून म्हणाली, दादा, तू म्हणाला होतास ना, ही पायातली बेडी नसून हातातली आहे, ते अगदी खरं आहे. ही हातातली बेडी मला माझ्या स्वप्नांकडे घेऊन जाणारी आहे. त्यामुळे ही हातातली लग्नाची बेडी कायम ठेवणार आहे मी. समाप्त. लग्नाची बेडी पायातली नाही हातातली. श्रोते हो, कशी वाटली ही कथा नक्की कळवा. धन्यवाद.